एक गोष्ट घ्यायला आलेलो, दोन दोन गोष्टी घेतल्या, अच्छा तीन गोष्टी घेतल्या. मित्रांनो, इथे माझं रॉयल कॉलेज आहे, इथे आम्ही थांबलो आता. मग किती मार खाल्ला तुम्ही?
मी थोडासा खाल्ला, पण जे ऑरेंज ब्रेड आहे ना, तिने माझ्याहून जास्ती मार खाल्ला.
खरं? Good morning, welcome to my vlog. आज आहे थर्सडे आणि आज वर्क फ्रॉम होम आहे. काल एकच दिवस ऑफिसला गेलो होतो, कारण माझे वर्क फ्रॉम होम डेज आहे थर्सडे फ्रायडे. सो आज पण वर्क फ्रॉम होम. आणि आज बघूया, आता काम आहे ॲक्च्युली ऑफिसचं पण आहे भरपूर आणि घरी पण काम आहे. आता डीमार्टचं सामान आहे ना, ते आता चेक करायचं आहे आणि मग जिमला जाणार. चला, आणि हो, माझा व्हिडिओ पण एडिट करायचा बाकी आहे. अर्धा काल केला, अर्धा आत्ता करणार आहे. चला
सुद्धा की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का मिळाला. ओबीसीच्या.
चला जिमला. हे पण वर्कआउट करतायत. मम्मी नाश्ता, मम्मी व्यायाम नाही करत आजकाल का? सर्दी झाली आहे म्हणून हास्यचित्र बघत व्यायाम. Good morning. चला, आज आपला टाइम झाला जिमला जायचा. जिमला जाऊन येऊया आणि मग बाकीचं एडिटिंग. चला, नाश्ता काय हो? संपला. काय होतं? बटाट्याची भाजी. जिममध्ये कोण नाही. वा, जय श्रीराम. एकटं असलं की आवाज पण आपलाच. चला थोडा व्यायाम करूया. जोश जोश मध्ये आलो, शूजच आणायला विसरलो. आज विदाऊट शूजच व्यायाम करायला लागेल. हो, झाला वर्कआउट. बूट घालून गेलो ना वाटतं जिममध्ये. वेगळंच वाटतं त्याच्याशिवाय व्यायाम करायला, सवय नसते ना. अजून एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला. सगळेजण मला बोलतात आता थर्टी फाय झाला आहेस, आता एक फुल बॉडी चेकअप करून घे. तसं तुम्ही कधी केलं नाही आणि मला करायचंच नाही आहे, कारण टेन्शन कोण पाहिलं ना. पण तुमचं काय मत आहे, केलं पाहिजे की नाही? आपल्याला आपण फिट वाटतच असतो, पण आतमध्ये काय चालू असतं कोणाला माहिती ना. पण ते जाणून घेण्यात पण टेन्शन असतं की काय झालं. त्यापेक्षा आता जे नो स्ट्रेस लेवल जीवन जगतोय मी, तुमचं काय मत आहे, जाणून करून घेऊ की नाही, सांगा मला. मित्रांनो, हा आहे आजचा नाश्ता. बटाट्याची कसली भाजी आहे? बटाट्याची आहे.
स्लाइसवाले मागितले होते मी.
हा, खाचरेच आहेत पण बटाट्याचे स्लाइस वाले. चपाती. दुपारी आज चिकन बनवलेलं आहे पप्पांनी.
भाकऱ्या पण झाल्या.
भाकऱ्या पण तयार आहे तांदळाच्या. या बात आहे. चला, मी आता हे खाऊन घेतो. आज फ्रूट म्हणून ऍपलच आहे, ऍपल खाणार. तर मित्रांनो, माझा नाश्ता झालाय आणि मी आता बसलोय व्हिडिओ एडिटिंगला. आणि ओवी आहे बघा, ओवी चालली आहे शाळेत. काय खाते? ओवीचं ताट बघा. ए.
एवढा मोठा लेग पीस ओवी एकटी खाणार? क्या बात आहे. आवडलं चिकन तुम्हाला? कोणी बनवलं माहिती ना?
बाबांनी.
Thank you बोलले का तुम्ही?
हो.
मग
काय बोलले चांगलं आहे.
हो काय बोलले?
चांगलं आहे, thank you.
हम्म, मस्त एन्जॉय करा. चला आपल्याला जायचंय लवकर. मी आता अकरा वाजलेत, मला एक तास आहे अजून व्हिडिओ पोस्ट करायचा आहे.
कुठे?
चला बारा.
बारा.
चला मी पटकन व्हिडिओ पोस्ट करून घेतो, आंघोळ करतो, मग आपण जाऊया बाहेर.
हे मला पण हेल्प सामान.
ओके, सो माझा फायनली व्हिडिओ एडिट करून झालेला आहे आणि आणि आम्ही आता सगळे सगळे नाही, पप्पा घरी आहेत, अं, प्रणिता, मी, ओवी, आई, आम्ही सगळे चाललोय आता ओवीला शाळेत सोडायला आणि तिथून जाणार आहे Vijay Sales मध्ये, कारण या दोघींना नवीन हेडफोन घ्यायचे.
Vijay sales.
इयरफोन.
इयरफोन्स, इयरफोन्स सॉरी, हा त्याच्यात पण फरक असतो ना. ओवीला सगळं माहिती आहे, इयरपॉड्स, हेडफोन्स, हेडफोन्स ना.
इयरफोन्स काना कानावर घालतो आपण आणि म्हणजे इयरपॉड्स असे इयरपॉड्स असे छोटे छोटे असतात ते आपण कानात घालतो आणि ते इयरफोन जसे वायरवाले असतात ते आपण असं तुम्ही घाल- घालून असं लावता ना, आणि हेडफोन ते तुम्ही मीटिंगला वापरता ते.
हा हा मी रोज वापरतोय, मला हे माहित नाही. असं असं चला, आणि तिकडे जाऊन अजून काय काय बघतोय बघूया. कसली छत्री मोठी घ्या, तिकडे वर लटकवली पिशवीमध्ये बांधून. हे यांची अशी काम, वय झाले, लक्षात नाही राहत कुठे काय काय. होई, तुम्ही बोलायला विसरल्याच.
काय? हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
बोला. मोरया मोरया जय सोये आणि नवीन गोष्टी घेऊ. काय नाही आलं.
शी,
<laughs> शी, एकदम शीच झालं बिलकुल.
बिलकुल पसंद नहीं आप.
थू. <laughs> चला,
बाय.
आम्ही ओवीला सोडून आता आलोय Vijay Sales मध्ये. गणेश गणेशा ऑफर्स बघूया काय ऑफर आहे. सो फायनली आम्ही घेतलेले आहेत ही दोन बोटचे रॉकर्स फोर ट्वेंटी वन, एक मम्मीसाठी, एक प्रणितासाठी. ह्याचं स्पेशल क्वालिटी हेच आहे की ह्याला वायर ऑक्स केबल आहे, सर जरी चार्जिंग नाही झाली तरी तुम्ही वापरू शकता, है ना. चार्ज करायला वेळ लागतो ना म्हणून.
तुम्ही आहे ना.
ए थोडे दिवस मी टेस्ट करणार. हे बघ दोघांची पण एक्सप्रेशन बघ कसे आहेत. <laughs> सो हेडफोन्सचे चेक होत आहेत. आणि काय कुठला वंडर शेफ
वर जाऊन we'll see more option.
हा
वर जाऊन ऑप्शन्स बघू.
आपण मागच्या वेळी कुठला फिलिप्सचा बघितला. आपण ऑलमोस्ट किती प्रोडक्ट घेतले इथे आता आपण?
काम
भरपूर ना.
सगळं पासून इयरफोन सगळे पॉइंट्स पण अवेलेबल.
भर हा सगळे पॉईंट्स वापरले पण. टीव्ही घेतला, मायक्रोवेव्ह घेतला, कूलर घेतला, मोबाईल्स घेतले, टॅब घेतला, टॅब पण घेतला.
मायक्रोवेव्ह घेतला, किती मोबाईल घेतले, फ्रीज नाही घेतले अजून.
VijaySales म्हणजे काय, फॅमिली इलेक्ट्रॉनिक्स वाला.
जसं माताजी फॅमिली किराणा.
हा
टीव्ही पण घेतले दोन तीन तीन टीव्ही घेतले.
तीन टीव्ही घेतले. चला, आणि आता आज दोन बोटचे हेडफोन्स,
एक नुसतं आईसाठी, एक नुसतं माझ्यासाठी.
एक नुसतं तुमच्या दोघांसाठी, एक माझ्यासाठी.
वाट बघा.
परत वर चाललोय ग्राइंडर बघायला. घेणार की नाही माहित नाही, पण बघूया. तो फायनली आम्ही मिक्सर पण बुक केलेला आहे आणि उद्या येणार आहे. कुठला? बजाजचा,
बजाज मिलिटरी
बजाज मिलिटरी सिरीज नाव बघ आहे खतरनाक. चालेल, आणि एक्सचेंज उद्याच होऊन जाईल ना मग. चालेल, thank you. चला खाली जाऊन ते ते दुसरं मॅडमकडे दिलं.
ते दिले मॅडम.
हा thank you. चला, एक गोष्ट घ्यायला आलेलो तर दोन दोन गोष्टी घेतल्या. अच्छा, तीन गोष्टी घेतल्या. कितीचा फटका पडला?
हा फटका वाटूच पडला होता ते अर्धेपासून येणार आहे.
नऊ.
आम्ही आमचे रिटर्न करणार आहे जेवढे तुम्हाला वाटतं इयरफोन्स.
हा नाही, ह्याचा कितीचा होता?
त्यांचं साडेचार साडेचार एक्सचेंजमध्ये गेला ना.
फाय थाउजंड. किती? कधी घेणार होतो आम्ही, आत्ता एवढा लेट घेतलाय. <laughs>
असं मी बोलते बोलत माझ्या काय
ए
ते पण तुम्ही बघून घ्या ते कसं आहे, तुम्ही रोज वापरता.
कनेक्ट करायला लागेल आपण.
मग माझा मोबाईल घ्या आणि त्यालाच कनेक्ट करून घ्या.
वायरनी पहिले बघूया ना.
ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी जितकी क्लिअर असते तेवढी ऑक्स नाही, त्यामुळे ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी जास्त वापरणार.
हा मग ब्लूटूथच कनेक्ट करूया आपण. मम्मीचा पण ब्लूटूथ कनेक्ट करून ठेवूया ना, लपडी नको. हेडफोन मिळाल्यावर लगेच बघ कसे यांचे सूर बदलले.
पेमेंट करणार आहे तुम्हाला म्हणून सूर बदललेले लागते, तुम्ही नाही घेतले.
<laughs> त्यामध्ये कसं ऑन करायचं दाखव, असं दाब.
हे साईडला बटन आहे इथे, लॉंग प्रेस करायचं, चालू होऊन जातं.
हम्म
इथे ब्लू लाईट आहे, हे ॲडजस्ट करायचं.
हा मी ब्लूटूथ ऑन केलं.
हम्म रॉकर्स नाव येतं असं. लावा बघूया. कानावर ठेवलं का बरं? गाणी लावा स्पॉटीफायवर.
चॅनल ना म्हटलं आपलं चॅनल ना.
चॅनल नको हेच लावा तेव्हा तेच.
त्यामध्ये चार्जिंग केबल आहे आतमध्ये, चार्जिंग केबल आहे आणि ऑक्स केबल पण आहे.
हा ऑफ केबल पण आहे ना
त्याचं व्हॉल्यूम कुठून ऑन करायचं?
हे बटन.
साईडला बटन आहे मग.
बस बस बस.
झालं, वाढलं? कसं आहे आवाज चांगला येतो का? हम्म आजूबाजूचा आवाजच येत नाही मला. चांगले आहेत यार, मस्त. आवाजच येत नाही आजूबाजूचा.
माझे माझे
मला पण देणार ना जिमला जाताना?
नो.
टेस्ट करा.
तुमचं जे बिल आहे ते वॉरंटीचं प्रूफ असतं. हां, आणि वर्षभरात वॉरंटी असते, सर्व्हिस सेंटरकडनं असते, त्याच्यामुळे बॉक्स वगैरे सामावून ठेवतो.
ए इथे पण गाणी ऐकायची, माझाच व्हिडिओ बघते.
हो हो, सगळं मिळेल.
आवाज येतोय का बाहेरचा? नाही ना.
पण तरी साधारण असं किती?
बापरे, किती इंच? फोर के टीव्ही. बाबा बाबा बाबा, पैसा पाहिजे फक्त, सगळं घेता येईल. हा
इथे काय लिहायचं? सागर.
सागर मराठीत लिहिलं, वा, सगळ्यात इन मराठी.
आणि यामध्ये प्रणित प्रणिता.
आणि ब्रॅकेटमध्ये दर्शन दर्शन दोन्हीकडे लिहिलं तरी जाय, ते लिहित होते.
नाही नाही नाही, अजिबात नाही. डी पण लिहू नका.
तो सध्या इकडे गणेशा ऑफर चालू आहे, नक्की येऊन भेट द्या. सगळ्या प्रोडक्ट्सवरच ऑफर आहे, आम्हाला पण मिळाली, नक्की या. आणि आता बघूया उद्या वाट बघूया आपल्या मिक्सरची. फायनली VijaySales मधून आम्ही निघालेलो आहे सामान घेऊन. आणि महाराज महाराज दिसले की फक्त एकच आवाज द्यायचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो इथे माझं रॉयल कॉलेज आहे, इथे आम्ही थांबलो आता. आणि हा इकडे आमचा नाका होता तो तोडला. आता आम्ही इकडे कशाला चाललोय, कारण मला ओवीला खेळणं घ्यायचंय, नाही तर ती माझं डोकं फिरवेल. या दोघांसाठी घेतलं,
तुम्हाला बाहुली बनवून बसवलं जाणार आहे.
हा ना, या दोघांसाठी घेतलं, मला काय घेतलं नाही, म्हणून आता इथे आलो आम्ही. दुकानात खूपच महाग सांगत होता, एवढूसा एवढूसा ग्लोब असेल तो, साडेपाचशे बोलत होता यार.
Five eighty.
हा, आणि बा- बावली थ्री हंड्रेड. त्यापेक्षा मी ऑनलाईन मागवेल. चला, खेळांसाठी घेतलं, आता पप्पासाठी. फायनली आम्ही घरी पोचलोय. <laughs> मी हसतो यासाठी आहे की प्रणिताने आत्ताच माझे हे सगळं डायलॉग पहिलेच बोलून झाली आहे. सो आता मी डायरेक्ट जेवायला बसतो आणि काय जेवण ते दाखवतो. चला
नुसता कांदा नाही बाबा, कांदा टोमॅटो पाहिजे.
मग कापा, तुम्हीच कापणार आहे.
बापरे.
सो आजचं स्पेशल मेनू आहे पप्पांनी बनवलेलं मालवणी चिकन. मालवणी नाही, मालवणी नाही पप्पा, मालवणीच आहे ना, मालवणी चिकनच आहे. सो ते आता खायचं आहे. हा आहे आजचा मेनू.
खाली नको.
हो, झणझणीत चिकन मेड बाय पप्पा, तांदळाची भाकरी, पापड, दही कचुंबर, हे लिंबू कापला, लिंबू कापा प्रणिता, आणि भात. चला आता हे जेवतो आणि मग झोपायचं.
हम्म, आज मस्त लागतंय, अजून मुरलं.
ना.
हम्म. गुड इव्हनिंग मित्रांनो. फायनली एवढं झोपलो, एक मस्त झोप काढली. आता ऑफिससाठी लॉग इन करतोय, पण त्याआधी दाखवतो माझी मम्मी कशी डी जे बनत फिरते घरात. मम्मी बघा कशी आमची आता डी जे बघत डी जे बनत फिरते घरात. बघा आता बघ, तर दिवसभर ते हेडसेट लावून घरात फिरत राहणार ते.
काय झालं?
<laughs> तर दिवसभर ते हेडसेट असणार कानावर.
दिवसभर काय आता टाइम आहे तेव्हा दिवसभर थोडी.
Big boss big boss big बॉसने वाट लावली आमच्या घरात.
हम्म.
त्याच्यात तो गरमागरम कॉफी आणि कामाला लागतो. चला, फक्त केळी, फक्त केळी. मस्त हे चणे शेंगाणे खात थोडं ऑफिसचं काम करतो. मम्मीने आणून दिले मला. मम्मी असे कुठे कुठे लपून ठेवते आणि नंतर काढून देते हळूच. ही दुसरी आली डीजे. अरे स्टाईल बघितली का? स्टाईल. ओ ओ चार दिवस नखरे असणार आता यांचे. कसं आहे? ओ, ओ, ओ.
लावून गेली होती, लावून आली.
लावून गेली होती आणि लावून आली.
हो.
कसं आहे?
मस्त.
मस्त आहे ना? तुम्हाला कसं आहे?
म्हटलं मस्त. जाताना तू बघितलं नाही, लावून गेली होती.
मी लावून गेली, त्यासाठीच तर घेतलं.
स्टाईल आहे डीजे,
मग आता चालायला काय वाटणार नाही.
एकटं कंटाळा चालत चालत.
आता चालायला काय
हो,
पण मस्त आहे ना?
वाटणार नाही, चालत जाऊ शकते.
बरं झालं हेच घेतलं, ते आतलं नाही घेतलं ते.
कम्फर्टेबल पण आहे, कान मी दुखलं नाही एअरिंग.
आणि आवाज नाही येत ना भारतात. You are welcome, you welcome.
अगदीच काय असं हे नाही होत.
पैसे तुम्हीच भरले असेल तरी यू आर welcome.
नाही, पैसे पाठवले जरा, मेसेज आहे माझ्याकडे, स्क्रीनशॉट पण शेअर कर.
स्क्रीनशॉट पाठव, स्क्रीनशॉट.
ते बघ दोघं बघ कसे रे, असे मी पाठवतो तेव्हा कधी मी असं बोल.
दरवेळेस स्क्रीनशॉट पाठवता ना, दर महिन्याला पैसे ट्रान्सफर करतात ते मनी ट्रान्सफर म्हणून.
हा, असं कशाला बोलतो, तुम्ही घेतलं मी घेतलं
अरे अरे
हम्म.
असं बोल ना, तुम्हीच घेतलं.
कॉंग्रॅच्युलेशन बोललो मी.
नाही नाही, thank you बोलले तुम्ही. You welcome बोलले by the way, thank you पण नाही.
चांगलंय, चला. सकाळी जिम मध्ये मग मला कोण देतं एक
तुझं घेऊन जा.
बघा, तुमच्याकडे तीन आहे.
सकाळचं? हे एवढं महागडं कसं घेऊन जाईन मी ऑफिसचं?
अहो, तुमच्याकडे अजून दोन आहे याच्या व्यतिरिक्त, दोन आहेत, तीन आहेत.
कोण नसतं जिम मध्ये, कोण नसतं, घेऊन ये.
एक पीट्रॉनचे आहे, एक पीट्रॉनचे जे रॉबिननी मला दिले होते ना त्याचे, ते पण तुमच्याकडे आणि तुमचे पण तुमच्याकडे. सो टोटली चार आहे तुमच्याकडे. प्लीज
बघितलं रे, बदलले बदलेल त्यात माणसं रे लगेच. जाऊ दे, घ्या.
नवीन घेतला म्हणून लगेच मला पण देतो.
बघ ना.
मी बोललो मी वाप
एवढे दिवस आम्ही काय बोललो का?
मला काय तुम्हाला माहिती आहे, घरी वर्क फ्रॉम होम करताना पण संध्याकाळचे मला द्यायचे नाही, म्हणजे शाळेपुरतं तरी द्या, चालत झालं ते पण नाही द्यायचे तुम्ही.
तुम्ही सकाळी, अरे पण सकाळी जिमला वापरणार आहे का तुम्ही एवढा लवकर उठून? मी करेन ना.
मी किचनमध्ये वापरणारे स्वयंपाक करताना,
पण आम्ही जागे असतो तेव्हा, तू जातो तेव्हा मोबाईल
हा ऍक्च्युली हम्म
मी किचनमध्ये वापरणारे स्वयंपाक करताना.
बघत असतो.
म्हणजे मीटिंग झाली, कॉफी पिऊया. हे कॉफी हे काय आता, हे काय काय आहे?
बायोटीन लड्डू, बायोटीन लड्डू.
हा? म्हणजे काय असतं?
ते हॉर्मोन्स रेग्युलेट करतं सगळे बायकांसाठी, बायकांसाठी.
कोणाचे?
पण मूड स्विंग्स कॅल्क्युलेट होत नाही ह्याच्यात.
बायकांसाठी आहे का? नाही, मग नाही, बस अजिबात नाही.
<laughs> नाही नाही, पण आता ओवी, आता बायकांसाठी ओवी पण मोठी होते तर तिच्यासाठी.
एवढं सगळं बापरे, पडलं सगळं तर माझ्याकडे.
तुम्हाला डबल खर्च होईल.
तेच. कॉफी मिळेल का मला? कॉफी, ब्लॅक कॉफी.
हो मिळेल. जरा मला हे बनवून घेऊ दे.
मी परत कॉलवर चाललो आता. आणि पप्पांनी बघा काय आणलंय मला. कॅम्प कॅम्प कॅम्पर. एक मिनिट. आणि पार्सल पण आलंय. दर्शन सावंत. प्रणिता, ओ टी पी आलाय का? Seven one five three. पाणी पिणार? बॅक टू बॅक मीटिंग झाले, आता जरा ब्रेक घेतोय आणि ओवीला आणायला चाललो. ओवी कराटे क्लासला गेली. ओवी शिवाय घालणार आहे मला, तिच्यासाठी काय आणलं नाहीये. ऐ,
सांगितलं ना, ऑनलाईन ऑर्डर केलं.
सांगितलं तुला? बरं झालं, थोडं टळलं. काय बोलले? बोला, काय बोलत ते?
आमच्यात फाईट झाली ना, मी ऑरेंज बॉलची फाईट करू.
हा, व्हाईट बेल्ट ऑरेंज बेल्ट.
हा,
मग किती मार खाल्ला तुम्ही?
मी थोडासा खाल्ला, पण जे ऑरेंज बेल्ट आहे ना तिने माझ्याहून जास्ती मार खाल्ला.
खरं काय पण फेकताय.
हो.
हातपाय दुखतील तुझ्या कोणतरी मार खाल्लाय.
अरे हो,
कसं मारला ते? हाय हुई पायाने हाताने?
हा, जर किक मारलं तर थ्री पॉईंट येतील.
ओ, थ्री पॉईंट घेतले मग तुम्ही, क्या बात.
फेसवर मारायचं अलाउड नाही.
ओके, चांगलं चांगलं. चला घरी आता, थोडं भूक लागली असेल ना, चला.
आणि पप्पा, जर तोंडावर मारलं ना मग पनिशमेंट मिळेल.
हम्म. हो काय?
हो,
ओ my God, तुम्ही चष्मा घालून फाईट केलं?
God, मग स्लॅब नाही दिसत आता.
काढून.
दिसलं तुम्हाला?
व्हेरी गुड. दिसलं ना?
हो.
अं, चालेल, चला. सो फायनली मी घरी आलेलो आहे आणि हा आजचा माझा डिनर. आणि प्रणिता तिकडे लाडू वळायला बसले. तीच लाडू. भूक लागली तर खाऊ शकत नाही का मी?
नाही, it's sweet.
खजूर आहे ना, मग काय.
हा,
के सिक्योरिटी गार्ड थे। ओह हाँ, वो लोग, वो मैं रोक नहीं पाया।
गिनी पिग आहे मी, गिनी पिग.
एक अच्छे काम के लिए एक छोटा सा बलिदान। और उन परिवारों का क्या जिन्हें तुमने अनाथ कर दिया, उन्हें न्याय कौन दिलाएगा?
नाही आवडला, नाही आवडला, नाही आवडला.
तुम्हारा न्याय सीमित है डॉक्टर।
पहिल्या घासावरूनच कळालं.
असं काय नाही, स्वीट स्वीट नाही आहे, कारण याच्यात खजूर आहे, साखर नाहीच आहे.
की तरह होगी। एक और छोटा सा बलिदान। Mister Matthew, don't cross your limit. अपनी ये चालें मेरे साथ मत खेलिए।
आणि सगळे
तुझ्यासाठी नाहीच आहे तो.
जिंदगी एक घिनौना मजाक है डॉक्टर।
गरम आहे पण हा.
चॉकलेट पावडरच नाही टाकले.
मी नाही खाणार आहे परत.
यस।
सगळे लाडू तयार होत आहेत. मी तर परत कधी खाणार नाहीये.
म्हणजे लेडीजचे लाडू होते, लेडीजचे लाडू.
तुम्ही खा, तुम्हीच खा, एन्जॉय करा. आणि ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, प्रणिता देईल तुम्हाला.
कमेंट्स का ऑफ होते काल दोन दिवस?
कमेंट ऑफ होते, तुम्ही सांगायचं का?
तुमचं मी साडी नेसली आणि तुम्ही कमेंट ऑफ ठेवला ना.
अरे अरे अरे, मला असं ऑन करायला पाहिजे, मी विसरलोय. चला, तर हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglachinmarathi.
धाव झाली
saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, लाडू मध्ये पाहिजे.
तिथून आली ते.